नाच ग घुमा कशी मी नाचू हीच वाक्य सध्या कानांवर येतात. सोशल मीडिया सुरू केलं की याच गाण्यावरच्या रील्स दिसतात. परेश मोकाशी दिग्दर्शित नाच ग घुमा या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळतोय. एक मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि पुन्हा एकदा स्त्रीवर्ग हा चित्रपटगृहाकडे खेचला गेला. यापूर्वी केदार शिंदे दिग्दर्शित बाई पण भारी देवा या चित्रपटाने तो चमत्कार करून दाखवला होता. या सर्व वयोगटातील स्त्रिया एकत्रित चित्रपटगृहात जाऊन स्वतःचं जीवन त्या चित्रपटाच्या माध्यमातून जगत होत्या. आता नाच ग घुमा या चित्रपटाच्या निमित्ताने वर्किंग वुमन आणि तिचा तिसरा हात म्हणजेच मोलकरीणबाई यांच्यातील नातेसंबंध कसे आहेत, त्यांचे आव्हानं काय आहेत यावर भाष्य करणारा नाच ग घुमा हा चित्रपट. जाणून घेऊयात या चित्रपटाबद्दल. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय Maha M T B आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहे योगेश कुंभार. भालजी पेंढारकर यांची कन्या माधवी देसाई यांनी नाच ग घुमा या त्यांच्या आत्मचरित्रात त्यांचं जीवन आणि एकूणच लग्न झालेल्या स्त्रियांचं आयुष्य कसं असतं हे पुस्तक रूपात मांडलं. तर नाच ग घुमा या चित्रपटामध्ये दिग्दर्शक लेखक परेश मोकाशी आणि लेखिका निर्मात्या madhugandha kulkarni यांनी दोन वर्किंग वुमन, आता तुम्ही म्हणाल दोन वर्किंग वुमन कशा, तर एक जिचा सहा किंवा सात आकडी पगार आहे अशी स्त्री आणि दुसरी जी सहा सात घरांमध्ये जाऊन मोलकरणीचं काम करते, अशा दोन्ही विविध काम करणाऱ्या स्त्रियांचं आयुष्य नाच ग घुमा या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्यात आलंय. चित्रपटाचं कथानक जर थोडक्यात सांगायचं झालं तर राणी अर्थात mukta barve जी बँकेत नोकरी करते, तिचा नवरा sarang sathye तो पण एका चांगल्या कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर काम करतो. त्यांना एक चिमुकली मुलगी आहे सहा वर्षांची, सायली अर्थात myra vaikul. दोघेही नवरा बायको कमावते असल्यामुळे साहजिकच घरकामासाठी त्यांच्याकडे मोलकरीण आहे. आशाताई म्हणजेच namrata sambherao ही तिचं केवळ घरकाम करत नाही तर बारा तास तिच्या मुलीला म्हणजे चिकूला सांभाळते. पण वर्किंग वुमन असल्यामुळे मोलकरणीच्या रोजच्या कामावर उशिरा येण्याच्या सवयीमुळे राणीला कसा त्रास होतो, त्यांचा त्याच्यावर दुष्परिणाम काय होतो, ही अशी एकूणच कथा ही चित्रपटाची आहे. आता नेमकी पुढे काय होतं यासाठी तुम्हाला चित्रपट पाहावा लागेल. तर परेश मोकाशी यांचं दिग्दर्शन आणि लिखाणाची एक वेगळी स्टाईल आहे, जी त्यांनी याआधी त्यांच्या एलिझाबेथ एकादशी असो किंवा मग जीव ची चौका चित्रपट असो, विषय जरी गंभीर असला किंवा सामान्य माणसांच्या घरातला जरी असला तरी तो सहजरित्या अगदी विनोदी अंगाने कसा सादर करता येईल याचा प्रयत्न त्यांनी नाच ग घुमा या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकदा यशस्वीरित्या साकारलाय. एका स्त्रीचं जीवन हे समोरच्या व्यक्तीला जरी एका लहान गोष्टीवरती फिरतंय असं वाटत असलं तरी तिच्यासाठी ते एक मोठं युद्ध असतं, जे तिला कोणत्याही परिस्थितीत जिंकायचं असतं. या चित्रपटात वर्किंग वुमनसाठी मोलकरीण हा फार जिव्हाळ्याचा विषय.
मदतीला मोलकरीण नसेल तर एकटीने घर कसं सांभाळायचं, जेवण, मुलांच्या आवडीनिवडी, घरच्यांच्या इतरांचे हट्ट हे कसे पूर्ण करायचे, हा मोठा प्रश्न तिच्या समोर रोज सकाळी आ वासून उभा असतो. याची जाणीव हा चित्रपट करून देतो. विशेष म्हणजे खरोखरीच ऑफिसला जाणारी किंवा जिच्या घरी मोलकरीण आहे अशी प्रत्येक स्त्री स्वतःला राणी आणि आशाताईमध्ये पाहेल याची विशेष तरतूद लिखाणातून आणि दिग्दर्शकातून या चित्रपटाच्या माध्यमातून परेश मोकाशी यांनी केली आहे. शिवाय राणी बँकेत काम करत असल्यामुळे बँकेतील कर्मचारी काम कमी आणि इतर कामं कशी करतात, काय करतात याची अगदी हलकी नकळत झलक देखील या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवली गेली आहे. आता ते नेमकं काय आहे यासाठी नाच गं घुमा तुम्हाला पाहावाच लागेल. आपल्या घरातील सर्व घरकाम करून आपल्या मुलाला शेजाऱ्यांच्या विश्वासावर ठेवून तिसऱ्यांच्याच घराचं काम करत त्यांच्या मुलांना सांभाळणं सोपं नसतं आणि सगळी कामं यशस्वीरित्या पूर्ण करते ती म्हणजे मोलकरीण. पहिल्यांदा चित्रपटाच्या माध्यमातून मोलकरणीचं काम कसं असतं, त्यांचं वैयक्तिक जीवन कसं असतं हे यात दाखवल्यामुळे एक माणूस म्हणून मोलकरीण किंवा घरकाम करणाऱ्या प्रत्येक माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला नक्कीच बदलेल. पण या चित्रपटात मोलकरीण मिळत असल्यामुळे वर्किंग वुमनला होणारा त्रासच अधिक दाखवलाय. जर मोलकरणीचं देखील जीवन अजून जास्त मोठ्या प्रमाणात दाखवलं असतं तर ते जास्त मनाला भिडलं असतं, कथा अधिक रंजक वाटली असती. ते म्हणतात ना, चांगली मोलकरीण मिळणं म्हणजे नशीब असावं लागतं. चांगली मोलकरीण मिळवण्यासाठी आपणही त्यांची मालकीण म्हणून कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याची शिकवणही कुठेतरी नकळतपणे नाच गं घुमा देऊन जातो. शिवाय पुरुष वर्गाला एक स्त्री एका वेळेस किती मल्टीटास्किंग करू शकते याची जाणीव देखील हा चित्रपट करून देतो. चित्रपटातील कलाकारांच्या अभिनयाबद्दल बोलायचं झालं तर mukta barve हिने पुन्हा एकदा ती एक हरहुन्नरी अभिनेत्री का आहे हे दाखवून दिलंय. शिवाय namrata sambherao हिने मोलकरणींचं प्रतिनिधित्व आपल्या अभिनयातून उत्तम साकारले. myra vaikul, sarang sathye, sukanya mone, Supriya Pathare, madhugandha kulkarni, sharmishtha raut यांनीही त्यांच्या भूमिका अगदी योग्यरित्या पूर्णपणे निभावल्यात. nach ga ghuma चित्रपट कुठलंही काम करणाऱ्या व्यक्तीला कधी गृहीत धरू नका, त्यांच्या अडचणी देखील समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि मुळात संयम ठेवायला शिका, हे नक्की शिकवून जाणार आहे. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकते ही म्हण खऱ्या अर्थाने परिपूर्ण करणारा असा nach ga ghuma चित्रपट नक्कीच आहे असं म्हणावं लागेल. तुम्ही हा चित्रपट अद्याप पाहिला नसेल तर तो जाऊन नक्की पहा आणि जर तुमच्या घरी घरकाम करण्यासाठी जर मोलकरीण आहे तर तिला देखील सोबत घेऊन जाऊन हा चित्रपट दाखवा, जेणेकरून तुमच्या दोघींमधलं नातं अधिक घट्ट होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला चित्रपट पाहिला तुम्ही नसेल तर तो पाहून कसा वाटला, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कमेंट मार्फत पोहोचवा. त्यासाठी Maha M T V Youtube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा, Instagramवर फॉलो करा आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एकदा, धन्यवाद.